स्मशानभूमी जर म्हटली तर शेवटची जत्रा आणि शेवटची यात्रा, अंत्ययात्राच म्हणतात ते या ठिकाणी येते. गावातले शेकडो लोक चार पाच चार जण ते खांद्यावर घेतात, किडी बांधली असते, त्याच्यावर निश्चित पडेल असते जो कोणी असते तो. आयुष्यात पुरी घासली असते त्यानं, म्हणजे आयुष्य घासता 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 एक दिवस प्रत्येकाला जावं लागते. म्हणजे मले जायला लागेल प्रत्येकालेच, जो या जगात जन्माले सजीव आहे त्याला प्रत्येकाला जावं लागते. स्मशानभूमी म्हटली की जुन्या काळात आम्हाला भल्ला भेव लागे ना बा, त्या रस्त्यानं जायची भीती लागे. पण अमरावती जिल्ह्यातल्या अचलपूर तालुक्यातल्या बोर्डी या ठिकाणी संत कबीर एक स्मशानभूमी आहे. स्मशानभूमी कमी आणि काय म्हणतात त्याला सेलिब्रेशन स्टेशन जास्त आहे. या ठिकाणी तुम्ही जर पाहत असाल तर या ठिकाणी सुंदर अशी संत कबीराची मूर्ती आहे. बरं, जुन्या काळात राजू आम्हाला बुडे बाटे भल्ले घाबरून देत ना बाबू, मसन वाटत नको जात जो म्हणे, तिकडे भूत राहतात. अरे लेकरं खेळून राहिले. म्हणजे स्मशानभूमीच्याही बाबतीत जर म्हणसाल तर आता लय मोठ्या प्रमाणात जे आहे ना लोक सुधारले आहेत. तर हे बोर्डीतली स्मशानभूमी आहे. या ठिकाणी लहान लेकराले खेळासाठी मस्त लहान चुकलं काहीतरी खेळणे आहेत. तिकडच्या बाजूनं असा गार्डन आहे. अरे स्मशानभूमी कायची राजे हो, एखादं हिल स्टेशनवर ज्या पद्धतीनं असते ना त्याच पद्धतचं आहे ना या ठिकाणी. इकडे खुर्च्याच खुर्च्या टाकून ठेवल्या आहेत की लोक आणतात नाव खांद्यावर चालत चालत, अशा शेकडो खुर्च्या या ठिकाणी टाकून ठेवल्या आहेत. खुर्च्या खुर्च्या टाकून ठेवल्या. यानंतर इकडे लहान चुकलं बंगई म्हणजे ते झुला घ्यायसाठी. आणि सर्वात युनिक जे गोष्ट मला या ठिकाणी दिसली की नाही, आता लोक या ठिकाणी रेडिओ चालू होता. हे जुन्या काळातले एव्हरीडीचे शेल होते. आकाशवाणीचा अकोला केंद्र एफ एम एकशे दोन अंश चार मेगाहर्ट्झवर आकाशवाणीचा अकोला केंद्र आहे. मी सुधीर ठाकरे. आम्ही लहानपणी भल्ले आकाशवाणी ऐकू. ऍडव्हान्स टेक्नॉलॉजी झाली, मोबाईलवर सारं जग बोटावरच नाही, बोट घासलं की जे पाहिजे तुम्हाला काय पाहिजे टाका ना, सारंच भेटते त्या ठिकाणी, सारंच भेटते, सारायलाच माहित आहे. तर अशी स्मशानभूमी आहे आणि या स्मशानभूमीचं हे चित्रण आहे. या ठिकाणी लेकराईले खेळासाठी वेगवेगळे खेळाचे ठिकाणं, याच्यात की नाही लय ठिकाणी अशा या इकडे जर पाहायसाल तुम्ही तर याच्यात काही काही चांगल्या म्हणलेल्या आहेत. बिना जरुरीच्या वस्तू खरेदी करू नका, नाहीतर जरुरीच्या वस्तू विकण्याची पाळी येईल. जबरदस्त लिहून ठेवला आहे. इथेही लिहून ठेवला आहे की मार्गात जर कोणीही काटे पडलेले असतील तर त्यांना स्वतःहून उचलून टाका, मग पुढे पाऊल फेका, ही साधी माणुसकी आहे. बरोबर आहे, खरी गोष्ट आहे. नाही तरी मेला की रडावे जिवंतपणी लक्षण, खरी गोष्ट आहे ना बाबा. आता आमचा एक मित्र कुणाल ढेपे बिचारा गेला. जुन्या काळात त्याला लय हसत हसत कुणाल ढेपेले बसा होता, चांगला होता. म्हणजे लोक माणूस गेला की भल्लं दुःख साजरं करतात, पण खरी माणसाची किंमत की नाही. तसंही एक थोर समाजसेविका आहेत आमच्या सिंधुताई सपकाळ, त्यांना सांगितलं होतं की बाबा माणसाला जर त्याचं नाव करत असेल तर मरा लागते रे, तर मेल्यावरच किंमत समजते. पण ते कसं आहे, सुंदर ठिकाण आहे. कर्ज काढून श्रीमंत होऊ नका, औषध घेऊन आरोग्य बनू नका. नाही तर आजकाल त्या बॉडी बनवायच्या पावडरच्या डब्या भेटतात, निरा शेंगदाणा कुठंच असते, माया खाल्लं होतं काही फरक नाही पडला माया. तर अशी स्मशानभूमी, सुंदर अशी स्मशानभूमी या ठिकाणी आहे, ज्या ठिकाणी माणसाले जायला जाते. शेवटचं ते एक शेड आहे. या शेडमध्ये पहा किती वेगळ्या पद्धतीचं युनिक असं काहीतरी ठेवलं आहे.
मस्त एकदम याच ठिकाणी जातात. हे संत कबीर स्मशानभूमी बोर्डीची आहे. या ठिकाणी लय बंदर अद्रक का स्वाद क्या जाने, थोडासा कुटका आम्हाला देतो, पाच वर्ष रंगत अं, रगत देतो. अरे थोडासा कुटका आम्हाला देतो आणि पाच वर्ष रगत देतो. हे तर राजो राजकीय घडामोडी लिहिलेला आहे. शे पाचशे हजार लोक रुपयात राजो लोक की नाही आपलं मत विकतात, म्हणतात साहेबांना आमच्यासाठी काय केलं ते. हा मस्त लिहिला आहे. पण या ठिकाणी जे स्मशानभूमी आहे या ठिकाणी सिड्डूच्या लय मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या जातीच्या बॉटली आहेत. त्यात मला एमडीची दिसून राहिली, त्याच्यात मला देशी दिसून आली, भिंगरी दिसून आली, इम्पिरियल ब्री दिसून राहिली, त्याच्यानंतर अजून कोणती आहे लय आहेत. मला इतके काही नाव माहित नाही. आपले दोन चार जे नेहमीचे आपल्या अं, हाती येतात त्याचे नाव माहित आहेत. तर हे या ठिकाणी लिहिलं आहे. आणि दारू पिल्यानेच माये अं, काय ते दारू पिल्यानेच माये हातपाय तुटले, तुम्ही विचार करा बेवळे हो. तर या ठिकाणी हे सुंदर लिहिलं आहे. त्याला चष्मा गिस्मा माझ्यासारखा चष्मा, टोपी गिपी, फक्त ना टोपी नाही घातली, पण त्याला जो हार घातलाय तो चपलाचा असा हार घालून ठेवलाय आणि वेगळा आहे काहीतरी. म्हणजे या स्मशानभूमीत जर आलं तर पाहिले लेकरं बा किती मोठी आहे, मा बाजून इकडे येऊन पा, हे सारे लेकरं या ठिकाणी. या स्मशानभूमीत जर यायचं म्हटलं तर जुन्या काळात राजू वज्जर भेव लागे ना, निरा मा वावरात जा लागेल, म्हणजे स्मशानभूमीवर रस्त्यानं निरा पळतच जाऊ. पण आजकालचे लेकरं पाहना की डेअरिंग बाद झाले. या स्मशानभूमीत वेगवेगळे असे उपक्रम राबवले जातात. आज त्यातला एक उपक्रम आहे, तो उपक्रम तो काय तर तर माझ्यासोबत या स्मशानभूमीचे खरे जनक असणारे आमचे अंबाळकर, डॉक्टर अंबाळकर काका आहेत. काका, लहानपणी अशी गोष्ट तुम्हाला सांगतो, म्हणजे स्मशानभूमी जर आली वावरात जाताना चिंग पळत निघो, तुमच्या स्मशानभूमीत राजो माणसा जीव रमतो, काय जबरदस्त. पण तुम्हाला असं कोण वाटलं की बुवा आपल्या गावात इतकी सुंदर स्मशानभूमी असा म्हणून?
ही मशानभूमी यांनी बांधून दिली.
हा.
याच्यात सगळे जे काटे गोटे झाडपं झुडपं होते.
हा.
मी म्हटलं हे झाडून झुडून कोण टाकीन आता हे हे बांधून तर दिली.
हो. हा.
आणि मग माझ्या लक्षात आलं ग्रामपंचायतनं बाजूनं झाडं ठेवले होते पावसाळ्यात. अरे म्हटलं लाव ना हे, तो म्हणे लावतच नाही, म्हणजे कोण नाही कोणी नाही. म्हटलं मीच लावतो एकटा.
हा.
मग गड्डे केले होते ग्रामपंचायतने, ते एक एक झाड लावून दिलं.
हा.
आणि मग चाललो करत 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 करत. मग इथं पाण्याची अरेंजमेंट नव्हती, काही नाही काही नाही. सायकलवर डबके आणत जाव, इकून जाता टाकत जाव, वावरातून नदीक दोन डबके आणत जाव तर टाकत जाव. असं करता मरे बरं बरं वाटलं, बरं बरं वाटलं. मग सुखदेवराव पवार एक दिवस आले, हे मागची मागं उभे आहेत तुमच्या ते.
हा.
ते म्हणे हे असं कसं केलं तुम्ही तर सांगा बरं. तर म्या म्हटलं इथं सगळं तर सगळं आहे, पण इथं म्हटलं अं, रात्रीचे काम करायच्या बाबतीत किंवा मी रात्र्यानं जर मेलो म्हटलं तर अंधार पडीन, लोकांना दिसणार नाही.
हा.
म्हणून म्हटलं रात दिवस इथं लाईट लागला पाहिजे, तर गावातून इथं लाईट आले पाहिजेत, हे रोड रोड आला पाहिजे म्हटलं.
हा. हा.
इथं इथं लाईन आणि रोड असला का इथं चालता माणूस मी उभा करून देईन नदी की.
हो.
पण लाईनच नाही आहे. रात्री इथं काम करत होतो तर लाईटच नव्हते इथं.
हम्म.
हो, इथं शेड पाहिजे एखादं. पावसाळ्यात कधी मी मेलो तर लोक ओले होतील ना.
हो ना राजो.
हा, म्हणून तर ते इथं शेड पाहिजे इथं. म्हणून असं करता इथं पोरी पोरी बाया येतात झोके घेतात इथं दोन तीन पाळण्या. काव पोरी हे पंधरा हजाराचा पाळणा याच्यात काऊन नाही बसत आणि या चारशे रुपयाच्या पाळण्यात बसतो तू. अरे डॉक्टर साहेब म्हणे याच्यात बोली मजा येते म्हणे, भला लंबा झोका येते म्हणे, आणि गचका नाही येत काही नाही म्हणे, हेच मस्त आहे म्हणे चारशे रुपयाचा.
हा. तर माझ्यासोबत या गावातले आमचे पंडित भाऊ पवार आहेत. पंडित भाऊ, एखादा गावातला गेला की त्याला नेऊन आण टाकतात, त्याच टाइमला आपल्याला स्मशानभूमीत जायचा योग येते.
हा.
पण तुमच्या स्मशानभूमीत राजीव निरा काही ना काही तिथं वेगवेगळे उपक्रम चालू असतात ना, तर याच्यातून काय लोकांना तुम्हाला नेमका संदेश द्यायचा आहे?
जेव्हा भावाने जेव्हा मी पाहिलं माझं गावाचं मंदिर शोभलं.
हा.
हा डॉक्टर साहेबाचा पहिल्यापासून जिव्हाळ्याचा प्रश्न होता. गावामध्ये त्यांनी बरेचसे बिलकुल असे कार्यक्रम केले की माझं गाव आदर्श व्हावं. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची त्यांनी प्रार्थनेची सुरुवात गावातूनच केली आहे.
हम्म.
त्या माध्यमातूनच लागे त्यानं गावामध्ये वृक्षवल्ली आम्हा सोयरी तसाच एक वळाचा ओटाकील बांधला आहे.
हा. हम्म.
आम्ही त्यांच्यासाठीला आम्ही गुरुदेव मंडळापासून बरेच बिलकुल परीक्षा घेतल्या आहेत, सत्यशोधकच्या परीक्षा घेतल्या आहेत त्यांनी. त्याच्यानंतर ग्रामगीते तत्वज्ञानाच्या परीक्षा घेतल्या आहे. असंच त्यांचं पुढे पुढे जो वाढत गेला आणि आपल्या गावासाठी काय जे होईल तर त्यांना हे एक कल्पना झाली का मग खरोखर आता हे पहिले रोडवरच तिकडे जाळत होते आमच्या तिथे, तर मग ते रोडवर नसता मग हे इकडे एक मशानभूमी भेटली, तर मग त्यांनी हा उपक्रम चालू केला.
हा. हम्म. हा.
हा दरवर्षीप्रमाणे इथं वाढदिवस इथं सर्व काही केल्या जाते, वाढदिवस केल्या जाते, इथे पार्ट्या होतात, दूरदूरचे लोक पार्ट्यांची डबा पार्ट्या होतात इथं.
को- को- कोणत्या पार्ट्या होतात सांगा ना मला एखाद्या दिवशी. हा हा मला
हा नाही नाही नाही. डबा पार्ट्या होतात तिथं, मुलं पाहायला येतात.
पार्टी म्हटली की मला जरा सगळं होते.
हा बाहेर बाहेरचे काही मुलं येतात पाहण्याकरता इथं, मस्त आनंदाने इथं राहतात, झोके घेतात, मस्त अशी स्मशानभूमी कुठेही पाहायला मिळणार नाही.
या गावचे आणखीन एक सुजाण नागरिक आमचे मोहन भाऊ पवार आहेत. मोहन भाऊ, अशा गावात गेलं तर पेढा प्रसिद्ध आहे, तिकडे अमरावतीत जर गेलं गिलावळा प्रसिद्ध आहे, तिकडे जर आपण अजून बैरमले गेलो त्या ठिकाणची हांडी प्रसिद्ध आहे.
बरोबर. हा, बरोबर
पण इकडे जर आपण बोर्डीत आलो या ठिकाणची स्मशानभूमी प्रसिद्ध आहे. स्मशानभूमीच्या आपल्या गावाला भेटली प्रसिद्धी एक सर्वसामान्य किंवा तुम्ही लय फिरत राहता इकडे तिकडे, तर लोक तुम्हाला ज्या टाइमला विचारतात तुमचं नेमकं काय वाटतं या बाबतीत?
बरोबर. याच तुकाराम महाराजांनी सांगितलं की याच्यासाठी केला होता हट्ट, असं शेवटचा क्षण गोड व्हावा.
हा.
याच्या अगोदर आम्ही लहानपणी पाहत होतो की नदी नाल्याच्या काठी लोक जाळत होते, पण इथं आता शासनाने व्यवस्थित मशानभूमीसाठी शेड वगैरे बांधून दिले.
हा. हा.
पण माझ्या गावच्या मशानभूमीचं मला एवढं गर्व आहे आणि म्हणजे एवढा आनंद वाटते की रस्त्यानं जाताना मी पंधरा वीस मिनिटं अर्धा तास इथं थांबतो, नाही तर मशानभूमी पाहिल्याबरोबर किंवा इथं मशानभूमी आहे तर पळत होते लोक.
हा. हा. हो, मी पळत जाऊ.
तर हा हा आणि मला आणखीन एक अभिमान आहे की डॉक्टर रमेश अंबाळकर हे जे मशानभूमीचे शिल्पकार आहे, हे आमचे गुरु आहे.
हम्म. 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 हम्म.
यांनी आम्हाला लहानपणी गुरुदेव गुरुदेव मंडळाची प्रार्थना आणि जे संगीताचं थोडंफार शिक्षण आम्ही घेतलं त्या पद्धतीने त्यांनी शिक्षण दिलं आणि सुरुवातपासून त्यांची काहीतरी करत राहायची अशी एक वृत्ती आहे.
हा. हम्म.
जीवाभावाने जीवाभावाने मी पाहिलं माझं गावाचं मंदिर शोभलं असं मला वाटते.
हम्म. हम्म.
धार्मिक कार्यक्रम आणि बाकीचे कार्यक्रम आमच्या गावात होत राहतं.
हा.
आणि माझा एक उद्देश उद्दिष्ट असा आहे की मी अठ्ठावीस वर्ष गावाच्या बाहेर होतो.
हम्म.
तर आता मी गावाच्या शेजारी आलो आणि सध्या गावात गावातही आहो. गावा म्हणजे अचलपूर म्हणजे माझं गाव समजा अचलपूर तालुक्यामध्ये. तर माझं गाव माझं गावच तुझं गावच नाही का तीर्थ, रिकामा कशाला फिरतं.
हा.
म्हणून आता गावासाठी काहीतरी करावं अशी माझी एक इच्छा आहे. गावची शाळा मोडकी, धर्मशाळा तीर्थाशी जोडशी, हे दान नाही का व्यर्थ.
हा. हं. हा.
म्हणून मी कोण्याही मंदिरावर गेलो तर मी दान टाकत नसतो, कारण की आपल्यापाशी लखपती करोडपती लोक आहे, ते देणारे भरपूर लोक तिथं देतं.
हा.
आणि माझ्या गावासाठी मला जे करायचं आहे अशी अशी एक प्रतिज्ञा करून आता माझं जे उरलेलं आयुष्य आहे हे मला गावासाठी आणि माझ्या तालुक्यासाठी खर्च करायचं आहे.